लोकशाही राजवटीत सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवण्यासाठी आणि त्यांचं गैरकृत्य उघडकीस आणण्यासाठी समर्थ विरोधी पक्ष हवे असतात. चार महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला राक्षसी म्हणावं असं बहुमत मिळालं, तर विरोधातील महाविकास आघाडीचा पारावार उरला नाही. अशा परिस्थितीत विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांवर कसा अंकुश ठेवणार हा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु अवघ्या तीन महिन्यात महायुतीच्या तीन मंत्र्यांवर गंभीर आरोप झाले. त्यातील एकाला तर राजीनामा द्यावा लागला. कृषिमंत्री manikrao kokate यांना एका जुन्या प्रकरणात न्यायालयाने दोषी ठरवलं. त्यांनी उच्च न्यायालयातून दिलासा मिळवला असला तरी नैतिक बाजू कमकुवत झाली ती झालीच. त्यानंतर बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागला. त्या प्रकरणाची शाई वाळते न वाळते तोच महायुती सरकारचे आणखी एक मंत्री संशयाच्या भोवऱ्यात सापडलेत, ते म्हणजे jaykumar gore. पण यांचा नेमका काय वाद झाला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर सातारा जिल्ह्यातील माणखटावचे भाजप आमदार आणि ग्रामविकास व पंचायत राज मंत्री jaykumar gore यांच्यावर गंभीर आरोप झाले. एका ऐतिहासिक घराण्यातील स्त्रीच्या लैंगिक छळाचा आरोप गोरे यांच्यावर झालाय. संबंधित महिलेला गोरे यांनी स्वतःचे नग्न फोटो पाठवून तिला त्रास दिला. त्यामुळे येत्या काही दिवसात ही महिला विधान भवनासमोर उपोषणाला बसणार आहे असा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. राऊत यांच्या एकूण बोलण्याचा इतिहास लक्षात घेतला तर त्यातील गांभीर्य हे नेहमीच शंकास्पद असतं. परंतु काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही या आरोपाला दुजोरा दिलाय. गोरे हे सध्या राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत. आठ वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार सोळा मध्ये त्यांच्यावर असेच आरोप झाले होते. त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते. एका महिलेला आक्षेपार्ह फोटो पाठवल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. अटक टाळण्यासाठी गोरे यांनी सातारा जिल्हा न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर गोरे यांना अटक होऊन दहा दिवस तुरुंगात काढावे लागले होते. मात्र या पीडित महिलेने राज्यपालांना लिहिलेल्या पत्रातून या प्रकरणाला पुन्हा वाचा फुटली. दोन महिन्यांपूर्वी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर पीडितेने दोन हजार सोळा मध्ये दाखल केलेली तक्रार व्हायरल करण्यात आली. त्यामुळे पीडित महिलेची ओळख उघड होऊन तिची बदनामी झाली. पीडित महिलेला नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक निनावी पत्र मिळालं. त्यात दोन हजार सोळाचीही तक्रार होती आणि धमकीही देण्यात आली होती. हे पत्र सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि परत तिची बदनामी सुरू झाली असं पीडितेने राज्यपालांना पाठवलेल्या पत्रात म्हटलंय. त्यामुळे नवीन राजकीय वादळ उठण्याची शक्यता आहे. sharad पवारांना चॅलेंज देणारे नेते म्हणून jaykumar gore यांची ओळख आहे. तसंच कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना कमी वयात निवडून आलेले आमदार म्हणून सुद्धा ते ओळखले जातात. त्यांनी सलग चार वेळा निवडणूक जिंकली आहे. सर्वप्रथम दोन हजार नऊ मध्ये अपक्ष म्हणून विधानसभा निवडणूक जिंकली. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसकडून निवडणूक जिंकली. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत निवडणूक लढवली. मात्र jaykumar gore आणि वाद हे जुनं समीकरण आहे, हेही तेवढंच खरं.
गुंडगिरी केल्याच्या कारणावरून त्यांना गावातून बाहेर काढण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि सदस्य म्हणून निवडून आले. मात्र काही काळाने मृत व्यक्तीच्या नावाने बनावट कागदपत्र बनवल्याचे एक प्रकरण त्यांच्यावर दाखल झालं होतं. मायणी गावातील जमिनीबाबतचं हे प्रकरण होतं. त्यात दोन हजार बावीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने jaykumar gore यांना ट्रायल कोर्टासमोर शरण येण्याचे आणि जामिनासाठी अर्ज करण्याचे निर्देश दिले होते. त्यातच आता हे जुनं प्रकरण पुन्हा त्यांना भोवण्याचे चिन्ह आहे. गोरेंबद्दलचे आरोप महाराष्ट्राला काळीमा फासणार आहेत. एका ऐतिहासिक कुटुंबातील स्त्रीचा विनयभंग करणाऱ्या मंत्र्याला आपण मंत्रिमंडळात का ठेवलंय असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. तर राज्यातला एक पैलवान मंत्री रोज व्यायाम करणारा तो विवस्त्र फोटो महिलेला पाठवतो. हा मंत्री पश्चिम महाराष्ट्रातील आहे. दहा दिवस जेलची हवा खातो, त्याच्या पलीकडे जाऊन दहा हजारांचा दंड भरून न्यायालयात माफी मागतो. त्यानंतरही तो महिलेच्या मागे लागतो. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल तर यापेक्षा लज्जास्पद काहीच नाही. महाराष्ट्राच्या इतिहासात अशा काळ्या मंत्र्यांची यादी रोज वाढत चालली आहे, अशा शब्दात विजय वडेट्टीवार यांनी हल्ला चढवलाय. एकूणच महायुती सरकार पुढील अडचणी वाढत चालल्यात हे खरंय, परंतु त्यात विरोधी पक्षांचं कर्तृत्व कमी आणि सत्ताधाऱ्यांच्या उचापती जास्त आहेत हेही तितकंच खरंय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.